आंतरराष्ट्रीय पातळीवरील घडामोडींमुळे सोन्याच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. सोन्याच्या भावात 8 दिवसात 4,000 रुपयांची तर 24 तासात 2,000 रुपयांची वाढ झाली आहे. जळगाव सुवर्णनगरीमध्ये जीएसटी विना 24 कॅरेट सोन्याचे भाव हे 1,09,700 रुपयांवर तर जीएसटीसह 1,13,000 रुपयांवर पोहोचलेत. जीएसटी विना चांदीचे भाव 1,26,000 रुपये तर जीएसटीसह चांदीचे भाव 1,29,780 रुपयांवर पोहोचलेत. सोन्या चांदीच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं ग्राहकांनी सोने खरेदीसाठी पाठ फिरवलेली आहे. त्यामुळे तुरळक गर्दी ही बाजारात दिसतीये.
सोन्याचे भाव जवळजवळ 15 दिवसात 1 लाख, आज 1,13,000 पर्यंत सोन्याचे भाव पोहोचलेले आहे. टॅक्सेस पकडून सोन्याचा भाव 1,13,000 रुपये आणि चांदीचा भाव 1,29,700 रुपये. जे जिओ पॉलिटिकल टेन्शन जे सुरू आहे ते भाव वाढायचं मुख्य कारण आहे. सर्वात पहिलं कारण इंटरेस्ट रेट जे कमी होणार आहे त्याच्या स्पेक्युलेशनमुळे सोन्याचे भाव सातत्याने वाढत आहे. येणाऱ्या 17 सप्टेंबरला ती मिटिंग राहील. सेकंड कारण आहे टॅरिफ रेट्स जे परत जे लागू झालेले काही देशांवरती, त्याच्यामुळे सोन्यावर इफेक्ट पडला आहे.
सोन्याचे जे भाव आहेत हे 1,13,000 पर्यंत पोहोचलेले आहेत. हे सामान्य नागरिकांना नाही परवडत. हे कुठेतरी याचा भाव कमी व्हायला पाहिजे. आम्हा नागरिकांना जे थोडीशी याच्यात जे घसरट झाली तर थोडंसं बरं होईल. कर्ज घेऊन हे घेऊन लग्न रीतिरिवाज हे जे आहे हा आम्हाला पार पाडावाच लागतो, पण याचा जे आम्हाला खूप याच्याने तळागाळा समाज खूप मोठा झटका पोहोचतोय.